पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी परिसरातील भारतीय जनता पक्षाच्या माजी नगरसेविका प्रियंका बारसे यांनी नुकतेच भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश केला. याबाबतच्या प्रतिक्रिया देताना त्यांनी अनेक धक्कादायक खुलासे केले आहेत.
काय सांगाल आपण, भारतीय जनता पक्ष सोडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय नुकताच?
मी सर्वात प्रथम SHABNAM NEWSला माझे खूप खूप आभार मानते की तुम्ही माझ्या ही जी मी काही क्रिया केलेली आहे एक पक्ष सोडून दुसऱ्या पक्षामध्ये, त्याची दखल घेऊन तुम्ही माझ्यापर्यंत आलात, त्याबद्दल मी सर्वात प्रथम तुमचे आभार मानते. खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करत होते, खूप चांगल्या पद्धतीने काम करत होते, पण जे स्थानिक प्रतिनिधी जे या ठिकाणी आहेत, माननीय आमदार महेशदादा लांडगे यांनी माझी जी कामाची दखल घ्यायला पाहिजे होती ती कामाची दखल घेतली नाही. आपल्याला एखाद्या वरच्या लेव्हलपर्यंत जायचं आपलं एक ध्येय असतं, प्रत्येकाचंच ध्येय असतं की आपलं काम आहे ते आपण वरच्या लेव्हलपर्यंत आपलं पोहोचलं पाहिजे, ते सुद्धा जाऊ देण्याचा त्यांनी कधीही प्रयत्न केला नाही. शिवाय मी एक शिक्षिका आहे, मुख्याध्यापिका आहे, माझी स्वतःची इच्छा होती की आपण शिक्षण समितीमध्ये जावं, आ कारण त्या चेअरला शोभेल असं मा मी काम निश्चितच करणार होते. माझं ते ध्येय होतं की आपण शिक्षण क्षेत्रामध्ये एवढी चाळीस वर्ष आपण काम करतो, एक सभापती होऊन आपण निश्चितच पिंपरी चिंचवडमध्ये एक चांगलं काम आपण शिक्षण क्षेत्रात करू शकतो याची मला शंभर टक्के खात्री होती. पण मला शिक्षण समितीमध्ये सुद्धा त्यांनी सहभागी होऊ दिलं नाही, चेअरपर्सन होऊन दिलं नाही. यावर माझी तर स्वतःची नाराजी आहेच, पण तरीसुद्धा सा आपण जी छोटी छोटी कामं प्रभागामध्ये करत असतो ती प्रभागाची कामं करण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे. मग त्या छोट्या छोट्या कामांसाठी आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गटाराचं काम केलं का, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लाईटचं का लाईट बदलले का, ह्या छोट्या छोट्या गोष्टींवरून नाराजीचे जे त्यांच्याकडनं सूर उमटत होते ते माझ्या मनाला पटत नव्हते. कारण मी काही अशी लहान नव्हते की मला काहीच कळत नव्हतं. आज आम्ही पन्नाशी ओलांडलेल्या महिला आहोत, आम्ही तेवढ्या सक्षम आहोत. प्रभागामध्ये आम्हाला ऐंशी पंच्याऐंशी हजार लोक ज्यावेळी आम्हाला एक प्रतिनिधी म्हणून बघतात, निश्चितच ही प्रभागानिहाय जी छोटी छोटी कामं आहेत ती करण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे आणि आमचं टॅलेंट दाखवण्याचा आमचा जो एक प्रयत्न असतो त्या प्रयत्नांनासुद्धा तुम्ही ज्यावेळी बांध घालण्याचा प्रयत्न करता आणि प्रत्येक गोष्ट आमच्या परवानगीशिवाय तुम्ही करायची नाही, हा जो त्यांचा अट्टहास आहे तो मला पटला नाही. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे पक्ष त्यांची कोरम कोरम कमिटी होती, जी काही एखाद्या आपल्या नाराजी असेल तर ती नाराजी आपल्याला व्यक्त करायची असेल तर त्यांची जी कमिटी होती त्या कमिटीच्या प्रत्येक मेंबरपर्यंत मी जायची. त्यावेळी मला हेच उत्तर मिळायचं की मॅडम तुमच्या प्रभागामध्ये तुमच्या विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे आहे, शहराध्यक्षही तेच होते, मग तुम्ही त्यांच्यापर्यंत जा. बरं त्यांच्याकडे जाण्याचे जर आमचे रस्तेच बंद असतील तर आम्ही कोणाकडं जायचं, कोणाकडं न्याय मागायचा? म्हणजे त्यांच्या कोणत्याही कोरम कमिटीने सुद्धा माझ्या तक्रारींची दखल घेतली नाही. त्यामुळं मी ठरवलं की आपला रस्ता आपल्याला वेगळा, कारण मला माझं कर्तृत्व सिद्ध करायचं असेल तर मी माझा मार्ग बदलणं मला गरजेचं वाटलं आणि मी हा निर्णय घेतला की आपण राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करावा. तशी मी राष्ट्रवादी पक्षाला नवीन नाही, कारण मी दोन हजार चौदा ते सतरा या काळामध्ये भोसरी विधानसभेची महिला अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. दोन हजार दहापासून तशी मी कार्यकर्ती म्हणून काम केलं आहे. दोन हजार बाराला मी बंडखोर राष्ट्रवादी पक्षाची मी निवडणूक लढलेली आहे. दोन हजार चौदा ते सतरा मी भोसरीमध्ये विधानसभेची अध्यक्षा म्हणून मी काम केलेलं आहे. त्यामुळं मला राष्ट्रवादी पक्ष नवीन नाही, पण तुतारी हा गट मी आत्ता स्वीकारला, कारण मला वाटलं की शरद पवार आहेत साहेब ते माझी कामाची दखल घेतील. शिवाय गाववाले बाहेरवाले ह्या जो फरक मला भारतीय जनता पार्टीमध्ये राहून मला जे दुःख सहन करावं लागलं, खूप मला संकटांना सामोरं जावं लागलं, कारण माझ्या सहकारी ज्या नगरसेविका होत्या त्या नगरसेविकासुद्धा माझ्याशी बोलायला घाबरायच्या. एवढी दहशत आप माझं राहा रा असणं म्हणजे खरंच म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे की माझ्या मैत्रिणीसुद्धा माझ्याशी बोलायला घाबरायच्या. मला खूप म्हणजे त्या पक्षामध्ये अगदी एकटं एकटं वाटलं, म्हणून मी ठरवलं की आपण दुसरा पक्ष निवडावा आणि आपण तिथं जावं जिथं आपला सन्मान होईल, आपल्या कामाचा सन्मान होईल.
आपण नगरसेविका पदावर कार्यरत असताना आपल्या प्रभागात कोणकोणती विकास कामे केली आहे?
खरं तर मी सुरुवातीपासूनच ज्यावेळी मी निवडणुकीमध्ये उभं राहायचं ठरवलं आणि ज्यावेळी मी समोर सगळीकडं आजूबाजूच्या परिसराचा जेव्हा वेध घेतला त्यावेळी मला जाणवलं की नागरिकांच्या प्रमुख समस्या आहेत लाईट, रस्ता, कचरा, ड्रेनेज आणि महिला सक्षमीकरण. आणि मी एक शिक्षिका असल्यामुळे शिक्षक शिक्षक विभाग म्हणजे शिक्षण विभाग असे चार पाच उद्दिष्ट मी डोळ्यासमोर ठेवली की बेसिक गरजा होत्या लाईट, रस्ता, ड्रेनेज, कचरा, पाणी, पण ह्या गरजासुद्धा नागरिकांच्या पूर्ण होत नाही. त्यामुळे मी ह्या बेसिक गरजांकडं या कालावधीमध्ये जास्त लक्ष दिलं. तर मी सर्वात प्रथम माझ्या माध्यमातून मी ज्यावेळी सहा महिने, शेवटचे सहा महिने मला सा स शिक्षण समितीचं सदस्यपद का होईना मिळालं, तर ह्या सहा महिन्यामध्ये मी ते काम केलं पहिलं. आपल्या शाळेचा जो आरक्षण होतं ते आरक्षण मी मंजूर करून घेतलं. तिथं वीस लाख का होईना पण तिथं मी रक्कम टाकली की जेणेकरून ते आरक्षण आता निघणार नाही. दुर्दैवाने मला कोणत्याही वरिष्ठांचा हे आरक्षण विकसित करण्यासाठी जो आवश्यक निधी मिळण्यासाठी जे सहकार्य मिळायला पाहिजे होतं ते मला आमदारांकडनं झालं नाही. आमदारांनी जरी ते गोष्ट विचारात घेतली असती तर निश्चितच आत्ता त्या ठिकाणी आपला पाया रोवला गेला असता आणि फाउंडेशन कदाचित एवढ्या दिवसामध्ये एक मजला होऊन किमान शाळा त्या ठिकाणी सुरू झाली असती. पण ते आरक्षणाला त्यांनी मला कुणीच सपोर्ट केला नाही. अजित भाऊंनीसुद्धा सांगितलं की या ठिकाणी खा नगरपालिकेच्या शाळेची गरज नाही. ते असं का म्हणाले कदाचित त्यांचं उत्तर तेच देऊ शकतील, पण या ठिकाणी नगरपालिकेच्या शाळेचं आरक्षण मी मंजूर करून घेतलं आणि आपली आंबेडकर गार्डनसमोर चोवीस गुंठे जागा आहे, त्याच्यामधली पंधरा गुंठे जागा आपल्या हातामध्ये आलेली आहे नगरपालिकेच्या आणि वरची जागा आलेली नाही. पण या पंधरा गुंठेमध्ये सुद्धा आपण आपण आपला दवाखाना म्हणून जी योजना आहे सरकारची त्या योजनेमार्फत आपण आपला दवाखाना ही योजनासुद्धा तिथं आपण साकारू क साकार करू शकलो असतो. पण तिथंसुद्धा इथल्या वरिष्ठांनी आपल्या कामाला खो घातला आणि ती ती ते कामही मी हातात घेतलं, ते थांबवलं. मोठी कामं मी या प्रभागामध्ये करू शकले नाही कारण मला तेवढा सपोर्ट मिळाला नाही. पण मी लाईट, रस्ता, पाणी, कचरा, ड्रेनेज या गोष्टींच्या मा माध्यमातून नागरिकांपर्यंत पूर्णपणे पोचलेली आहे. कारण ही कामं इतकी की दिवसाला मला बसू देत नाही. रात्री सकाळी सात वाजल्यापासून रात्री दहापर्यंत ड्रेनेज कामासाठी आणि कचऱ्यासाठी इतके फोन असतात. आपली नंतर आपण महिलांसाठी म्हटलं तर मी छोटे छोटे कोर्सेस वगैरे प्रशिक्षण वर्गातनं महिलांचं सक्षमीकरण आणि आर्थिक सुबत्तेसाठी त्यांना मी माझ्या प्रभागाच्या माझ्या पर्सनल माध्यमातनं पाच पाच हजार रुपये देऊन जवळजवळ एकवीस जणींना मी पिठाची गिरणी, नंतर मसाला कांडप कोणी घेतले, कुणी घ घरगुती गिरणी घेतली, अशा प्रकारचं कोणी फिनेल बनवण्याचं साहित्य घेण्यासाठी अशा प्रकारची मी मदत करून महिलांनी त्यांचे काही पैसे, कारण एकदमच फ्रीमध्ये सगळं मिळालं तर महिलांना त्याची किंमत राहत नाही. त्यामुळं निम्मं तुम्ही निम्मं मी असं आमच्या सहयोगातनं मी एकवीस महिलांना त्यांच्या उद्योगामध्ये सहकार्य केलेलं आहे. नंतर मसाले बनवणे, पापड बनवणे, चायनीज पदार्थ असे ब बनवणं, त्यांचे प्रशिक्षण. नंतर आरीवर्कचा, आज एक आरीवर्कचा ब्लाऊज केला एखाद्या महिलेने आठवडाभरात केला तरी तिला चार हजार रुपये मिळतात. एवढ्या प्रकारच्या अशा प्रकारच्या माध्यमातून मी महिलांचं सक्षमीकरण कसं होईल त्याच्याकडे जास्त लक्ष दिले. आता मी टू व्हीलरचा क्लास आत्ता ह्या मागच्याच आठवड्यामध्ये सुरू केलेला आहे, त्यालाही महिलांचा चांगला प्रतिसाद आहे. शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात म्हणाल तर गरीब होतकरू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करणं, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देणं किंवा त्यांना स्कूल बॅग देणं, त्यांना आवश्यक ते शैक्षणिक साहित्य पुरवणं, हे काम माझ्या माध्यमातून आत्तापर्यंत मी नगरसेविका नसले तरी मी माझं पुढचं ध्येय, पुढच्या निवडणुकीचं ध्येय माझ्या डोळ्यासमोर आहे आणि त्यामुळं मी दोन हजार बावीसला जरी माझा कार्यकाल संपलेला आहे तरी माझं काम थांबलेलं नाही. मी जे जसं दोन हजार सतराला करते तेच सगळं काम मी आज दोन हजार चोवीसलाही सगळं करते.
आता SHABNAM NEWS च्या ॲपवर SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWS वरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.